होणार नाही कधीच अनर्थ जर जीवनात असतील स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचं हे युग कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये स्वामींची पूजा ही सर्वात प्रभावी आणि तात्काळ फळ देणारी मानली जाते. असं म्हणतात की स्वामींची पूजा जर तुम्ही केलीत तर त्याचं फळ तुम्हाला तात्काळ मिळेल. याचं कारणही तसं आहे की श्री स्वामी समर्थ हे आजसुद्धा पृथ्वीवर जागृत आहेत आणि पुराणांमध्ये याचे अनेक पुरावे दिसून येतात. याचे लोकांना अनेक अनुभवसुद्धा आलेले आहेत. मित्रांनो, असं म्हणतात की ज्यावेळी स्वामींचे भक्त स्वामींचा धावा करतील तेव्हा तेव्हा स्वामी संकटात धावून येतात आणि भक्तांचं रक्षण करतातच. भक्तांच्या अडचणी दूर करतात, भक्तांचं कल्याण करतात. श्री स्वामी समर्थ हे दत्तप्रभूंचेच अवतार आहेत आणि याची प्रचितीसुद्धा भक्तांना वेळोवेळी येत असते. सर्वच देवांना तुम्ही स्वामी समर्थांच्या ठाई पाहू शकता. ज्याची जशी भक्ती असेल, ज्याचा जसा भाव असेल तसे स्वामी त्यांना दर्शन देतात. प्रत्यक्ष मृत्यूसुद्धा तुमच्यापासून लांब राहू शकतो, इतका स्वामींचा दरारा आहे. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये आपण स्वामींच्या एका मंत्राबद्दल जाणून घेणार आहोत, जो मंत्र तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी म्हणायचा आहे. त्यामुळे तुमच्या सर्व अडचणी मार्गी लागतील, तुम्ही सदैव आनंदात राहाल आणि तुमची जुन्यातली जुनी अडचण असेल ती सुद्धा या मंत्राने दूर होऊ शकते. कोणता आहे तो मंत्र? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अर्थातच स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, ज्या मंत्रांबद्दल आज आपण बोलणार आहोत तो खूपच चमत्कारिक मंत्र आहे, कारण हा मंत्र जर तुम्ही म्हणालात तर तुम्हाला लगेचच त्याचे चमत्कार जाणवतील. आणि हा मंत्र म्हणजे स्वामी समर्थांचा gayatri mantra आहे. स्वामी gayatri mantra म्हणजे जसं की लक्ष्मी gayatri mantra असतो तसाच स्वामींचा सुद्धा gayatri mantra आहे. हा मंत्र जर तुम्ही म्हणालात तर तुमच्या सर्व अडचणी दूर होतात. आयुष्यामध्ये सदैव सुख, शांती आणि समृद्धी येते, आरोग्य लाभते. तो मंत्र याप्रमाणे आहे. ओम अवधूताय विद्महे समर्थाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात. स्वामींचा gayatri mantra म्हणजे स्वामींचा आशीर्वाद आहे. तर हा मंत्र तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी कमीत कमी 11 वेळा म्हणायला हवा. म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त वेळा म्हणणं शक्य असेल तर तुम्ही 108 वेळा म्हणा. एखादी माळही तुम्ही करू शकता. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही जप करावा. हा मंत्र तुम्हाला हवा तेवढा तुम्ही जपा आणि आयुष्यात सदैव आनंदी राहा. या मंत्राचा जप करणाऱ्यावर स्वामींची कृपादृष्टी नक्की होते, त्यांच्या सर्व अडचणी दूर होतात असं म्हटलं जातं. स्वामींचे एक भक्त होते जे खूप श्रेष्ठ होते. नेहमी स्वामींच्या उपासनेमध्ये मग्न असायचे. ते भक्त स्वामींच्या दर्शनासाठी नेहमी हजर असत. एक दिवशी त्या भक्ताला महालक्ष्मीला जायचे होते त्यांच्या एका मित्राबरोबर. त्यांचा असा निर्णय झाल्यानंतर त्या भक्ताने सांगितले की आधी स्वामींचे दर्शन करूया आणि मग पुढे महालक्ष्मीच्या दर्शनाला जाऊया. पण तेव्हा त्यांच्या मित्राने नकार दिला की आपली बस सुटेल आणि जायला उशीर होईल. तेव्हा त्या भक्ताने उत्तर दिले की बस सुटली तरी चालेल, पण मी स्वामींचं दर्शन घेईलच, कारण स्वामींमध्ये सगळे देव सामावलेले आहेत. त्यांचं दर्शन घेतलं काय आणि महालक्ष्मी आईचं दर्शन घेतलं काय सारखंच आहे. मित्र काही ऐकत नव्हता, पण तो भक्त त्या मित्राला स्वामींकडे घेऊन जातो. स्वामी हे अंतर्यामी असल्यामुळे त्यांना त्या दोघांच्या मनातले भाव समजतात. जेव्हा भक्त आणि भक्ताचा तो मित्र स्वामींकडे पोहोचतात तेव्हा स्वामी म्हणतात की तुझे लक्ष नाहीये का, माझ्याकडे बघ, नीट बघ, माझ्याकडे बघून तुला काय दिसते आहे. स्वामी त्या दोघांना आईच्या रूपामध्ये येऊन दर्शन देतात. ते रूप तुळजापूरच्या आईचे होते असेही म्हटले जाते. स्वामी त्यांच्याकडे असलेल्या कोणत्याही भक्ताचे मन मोडत नाहीत, त्यांना मदत करून त्यांच्या सगळ्याच इच्छा अपेक्षा पूर्ण करतात. आणि याप्रमाणे स्वामींनी त्या भक्ताला आणि भक्ताच्या मित्राला आई तुळजाभवानीच्या रूपामध्ये दर्शन दिले. पण भक्ताच्या मनात असणारी श्रद्धा आणि भक्ती खरी असावी. जो कोणी स्वामींना शरण जातो त्याचे आयुष्य सुखमय आणि समाधानी बनते. स्वामी आपल्या भक्तांना कधीच संकटामध्ये पाहू शकत नाही. स्वामींना फक्त भक्ताच्या मनातील प्रेम आणि भक्तीच त्यांच्याकडे आकर्षित करू शकते. खरेपणा, प्रामाणिकपणा आणि मनोभावे केलेली भक्ती स्वामींपर्यंत पोहोचते. तुम्ही सुद्धा स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असं नक्की लिहा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.